मुलांना शैक्षणिक साहित्य वाटपापासून ते क्रिकेट स्पर्धा, कॅरम स्पर्धा, म्हशी पळवणे स्पर्धा, फळांचं वाटप, रक्तदान शिबिरांसह विविध उपक्रम राबवत काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प कार्यकर्त्यांनी केलाय. आमदार सतेज पाटील यांचा येत्या 12 एप्रिलला 53वा वाढदिवस आहे. या निमित्तानं वाढदिवसाच्या नियोजनाची बैठक अजिंक्यतारा कार्यालयात संपन्न झाली. या बैठकीत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या सहमतीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. काँग्रेसचे गटनेते आणि विधान परिषदेचे आमदार सतेज पाटील यांचा 53वा वाढदिवस यंदा 12 एप्रिलला विविध समाजोपयोगी उपक्रमांसह भव्य दिव्य स्वरूपात साजरा होणार आहे. वाढदिवसाच्या नियोजनासाठी कोल्हापुरातील अजिंक्यतारा कार्यालयात शुक्रवारी कार्यकर्त्यांची बैठक झाली. यामध्ये विविध स्पर्धा, सेवाभावी उपक्रम आणि कार्यक्रम आयोजित करण्याचा संकल्प करण्यात आला. जिल्हा काँग्रेस, विविध संघटना आणि तरुण मंडळांच्या वतीनं सतेज क्रिकेट स्पर्धा, कॅरम स्पर्धा, म्हशी पळवणं स्पर्धा, फळांचं वाटप, रक्तदान शिबिर अशा उपक्रमांचं आयोजन होणार आहे. वाढदिवस साजरा करताना संविधान आणि महापुरुषांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्यावर भर दिला जाणार आहे. शिवाजी विद्यापीठाला सतेज पर्व शिवाजी विद्यापीठ हे नाव दिलं जावं यासाठी मानवी साखळीचं आयोजनही करण्यात येणार आहे. या उपक्रमांनी सतेज पाटील यांच्या वाढदिवसाला केवळ एक सोहळा न ठेवता सामाजिक परिवर्तनाचा एक सण बनवण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. बैठकीला शिवसेना ठाकरे गटाचे विजय देवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल घाटगे, माजी महापौर RK Pawar, माजी नगरसेवक राजू लाटकर, काँग्रेसचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्यासह विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.